शेतीच्या मशागतीसाठी पैसे नसल्यानं लातूरमधल्या एका वृद्ध दाम्पत्यानं स्वतःलाच नांगराला जुंपल्याचं आपण पाहिलं. अशातच आता याच मतदारसंघातील भाजपचे नेते गणेश हाके यांनी stunt करत स्वतः औत ओढतानाचा व्हिडिओ हा टाकलेला आहे, पोस्ट केलाय. त्यांच्या या कृतीवरून टीकेची झोड उठली. गणेश हाकेंना नेमकं सांगायचं तरी काय, गणेश हाके शेतकऱ्यांची थट्टा करतायत का, असा सवाल आता उपस्थित होतोय.
दहा वर्ष झाला हा शेतकरी असं स्वतः हे करतो, बायको मागे धोंडा घालते आहे अशा पद्धतीनं. किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं आहे. म्हणजे माझ्यासारख्या धंदा करता करीत माणसाला.
दरम्यान याचवरून आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी टीकेची झोड उठवली आहे.
तू तिथे जाऊन जर ते स्टंटबाजी दिसत असेल तर यापूर्वीच्या तुम्ही केलेल्या निवडणुकीमधल्या स्टंटबाजीच होत्या. शेतकऱ्याला कर्जमुक्त करू, दीडपट हमी भाव देऊ, हा हमी भावानेच खरेदी करू, तर हे काय स्टंटबाजी होती काय? ही फसवणूक नव्हती काय लोकांची, शेतकऱ्यांची? तर मला वाटतं की एक वेळाचा इस्पितळ नवीन तयार करावा लागेल. जो शेतकऱ्यांच्या संदर्भात अवमानना करतो त्याला पागल ठरवून वेळाच्या इस्पितळात.